दादा हो, ती झालर सोडा, झालर सोडा,
प्रेक्षकांना मागे घ्या, प्रेक्षकामुळे गाडी सुटत नाही, कारण प्रेक्षक देखील तेवढेच पुढे येत आहेत.
अहो खाली येईल.
सुट्टे मेकरला देखील दोन्ही गाड्या दिसल्या पाहिजेत.
प्रेक्षक येणारा जितू, बैलगाडी खेळ म्हटलं की त्यांचं काम देखील तेवढंच महत्वाचं आहे, त्यांचं देखील येणं.
दरम्यान या ठिकाणी आपण पाहतोय वाकस ग्रामपंचायतीचे
असंख्य अशी लोक आहेत, असंख्य असे रजिस्टर आहेत की बैला बरोबर गेलं की अरे गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या बघा, बिंजोच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या पायथ्यावर.
सुटला सुंदर गाड्यामध्ये सुंदर
सुंदर लढ्यामध्ये सुंदर लढा, दशमहिंद केसरी बकासूर पाहतोय, बकासूर शेराबाई, इकडे बादल पाहतोय आणि बादल सोबत पक्षाची गाडी आहे.
बकासूर इकडे
कोणाला बिंजोच्या गुलाबाचा मानकरी. लढत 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 झाली मैदानाच्या आतमध्ये.
आत्ता आल्या शर्यतीमध्ये डावी साईड. धन्यवाद.
सुंदर गाडी पाहिली बघा. स्वामी साई सचिन शेठ घरात वरचे ओले कडावकरांचा दशम हिंद केसरी बकासूर पाहिला. बकासूर सोबत शेराबाई पाहिला. बिंदोरचे गोलाचा मानकरी झाल्याबद्दल आपलं अभिनंदन.
बाकीच्या मान्यवरांना विनंती आहे.
चला हा बघा रिप्ले तुम्हाला पाहायला मिळेल.
सागरभाई, सागरभाई बसून घ्या, बसून घ्या. समीर, समीर इथेच इथेच इथे बसून घ्या, आपण
हाय बिंजोरचा खेळ, हाय मुंबईकरांचा खेळ, जो पाहण्यासाठी प्रत्येक जण येत असतो, ज्याला बघायचं असतं बकासुराला.
बसून घ्या, बसून घ्या.
सागरभाई टवले यांच्याकडून बकासूरच्या ड्रायव्हरला 1000चं बक्षीस तुम्ही द्या.
MP express पळाला शिराळो.
हो, पाठीच्या आतमध्ये येऊ नका, पाठी मोकळे करा,
हो फाटी रिकामी करा, रिकामी करा, फाटी रिकामी करा, सहकार्य करा.
या ठिकाणी
पाठीच्या आतमधून घेऊ नका कोणी, याची नोंद घ्या. नाही तर 5000 रुपये भरावं लागतील. मग 5000 रुपये फाईन भरावं लागेल जे पाठीच्या आतमध्ये येतील त्यांना.
फाटीमध्ये कोणालाच प्रवेश नाहीये, फाटीच्या बाहेर चला, नम्रतेची विनंती आहे, सहकार्य करा.
पाठीच्या आत कोणी येऊ नका.
लढतीसारखीच लढत झाली. खरं तर चारी बैलांचं कौतुक आहे. तिकडं देखील प्रयत्न होता बादलचा, बादल सोबत पक्षाचा प्रयत्न पाहायला मिळाला. मात्र अखेर मैदानाच्या आतमध्ये सुंदर खेळ पाहायला मिळाला. अभिनंदन. जय म्हसोबा प्रसन्न जयेश एंटरप्राइजेस चिखलोली अंबरनाथकर पळाले शेरासोबत दशमहिंद केसरी सचिन शेठ गरत वरचवले बघा भाईंच्या आणि सचिन शेठ गरत.
सागर ड्रायव्हरला सचिन गरज वावळे यांच्याकडे 2000 बक्षीस आले, ते त्यांच्याकडे घेऊन जा.
बाकीच्या विनंती, चला स्टेज खाली करा.
हॅलो हॅलो
बाकीच्या विनंती स्टेज खाली करा.
हो थांबा ना, संदेश तर थांब ना.
हॅलो.
हॅलो, बघा शर्यत ही महत्वपूर्ण झालेली आहे. मी अविनाश पवार बोलतो.